हळूहळू काय घेऊन आलीस अनुष्का तू आज? अरे बाप, रोज काहीतरी नवीन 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 चालू आहे.
मी सांगते तुम्हाला, हे बघा काय काय करावं, लग्न जवळ आले त्यामुळे.
तर बघा मित्रांनो, आज बी काहीतरी नवीनच घेऊन आलेली आहे.
हम्म लग्न जवळ आले त्यामुळे आमची खरेदी काय संपनाच गेली. खरेदी काय ना काय चालूच आहे दररोज.
अरे आशा नवरा रस्त्यावर येईल बाई पूर्ण. हा, एवढी सारी खरेदी सारखी सारखी करत बसायची म्हटल्यानंतर.
लागली आहे.
हा
तर चला आता बघू आपण हे काय आहे. आणि
मित्रांनो बघा, याच्यामध्ये हिनं काय आणलेलं आहे, चला बघूया आता आपण. हे काय घेऊन आलीस बरं तू आज?
तुम्हाला तर सगळ्यांना दिसतंय मी काय आणलेलं. तर बॅग घेऊन आलेली मी. आणि कसं माहिती का,
मित्रांनो घरामध्ये इकडे बघा, ते मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल, ही बॅग असताना पण आम्ही काल ही बॅग घेऊन आलो होतो. तर ही बघा बॅग असताना पण अनुष्का आज परत बॅग घेऊन आलेली आहे. तर चला उघडून बघूया आज आपण काय स्पेशल असणार आहे काय नाही, बघूया काय आणलेलं आहे.
अहो कसं आहे माहिती का, कारण की एवढे मोठे कपडे आहेत सगळ्यांचे आणि आणि चिवचा तर ड्रेस
तसं तर अगं का घरात आपल्या का दहा बारा जण आहेत का त्यांचे कपडे नाही बसायला? तू पण कसं बोलते का?
नाही बसणार. सॅक आपल्याला किती मोठे घ्यावा लागले असते, त्यामुळे मी एकच बॅग आणायला
पण मला एक कळतं, ती मागच्या साईडला बॅग मी आणली आहे ना, मग
ती लई लहान आहे, लहान आहे ती,
अरे अनु का पैसे उडवायचं लिमिट असतं रे काही ना काही. तुझं कंटिन्यू काही ना काही काही ना काही चालूच आहे ना रे.
आपल्याला लागत आहे. आपण कुठं तुम्ही मला कमन हे करायला मग आणल्यावर दाखवू द्या ना सगळ्यांना.
मला काय खरं दिसेना गाडी, हिचं लयच अवघड दिसायला लागलंय.
हो जाऊ द्या, काय नाही, आपण काय सारखं सारखं घेणारच का, एकदाच घेणार कोणती वस्तू पण. आणि मग कसं माहिती का, सगळ्यांनी घेतली होती, वैष्णव त्यांनी पण सगळ्यांनी घेतली, त्यामुळं थोडी म्हणजे कसं ह्याच्यामुळे मग त्यांच्या घरच्यांनी पण घेतली ना, मग सगळ्यांनी घेतली म्हणून मी पण घेतली.
वैष्णवीला घेऊ दे ना बाई, ती नवरी आहे ना, ती घेणारच ना, तिच्यासाठी लागणारच ना. बघा किती अवघड आहे ह्या बाईचं, किती किती अवघड आहे. मस्त बॅग दिसायला पण. बस तेवढंच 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 वाटतंय.
एवढीच उघडते, हा एवढीच एवढीच आहे, काय इतकीच आहे.
वर जाते का मित्रांनो? बॅग कशी वाटते सांगा एकदा. छान आहे का? ती मा
आतमध्ये तर बघू द्या ना मला, थांबा ना थोडंसं.
ती मागच्या साईडची बॅग घे ना, ती पण घे समोर. तिथं काय ती आता वापस करायच्या मार्गावर दिसायला लागली मला ही. ही पण बघा,
मस्त आहे ते पण, पण मग आधी ही बघू द्या, ती बघू बघितलेली मी त्यामुळं. हा
का खायला नाही का त्याच्यामध्ये? खप्पा खप्पा करायला लागलीस.
चेक करते ना मी, चेक करते ना, कसं हो तुम्ही काय सांगा,
एकदम छान बॅग आहे मित्रांनो, बघा कशी वाटते सांगा एकदा. मस्त आहे की नाही? तुला आवडली का पण आणू?
एक नंबर.
काय सासू सुनानी खरेदी केली म्हणलं तिथं काय बघायचंच काम नाही. सासू सुना सध्या लय खरेदीचा मोह चालू आहे यांचा, आवरण आहे ह्यांना काही. एक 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 चालूच आहे.
जाऊ द्या ना.
अबा मित्रांनो नवीन नाही आहे बरं का, कारण की मला हिनं सांगितलं होतं बॅग घेतली, दोन बॅगा घेतल्या तिने सांगितलं होतं, तरी पण तुम्हाला चला दाखवा म्हटलं. ही बघा, ही बॅग कशी वाटते सांगा एकदा, छान आहे की नाही?
ह्याच्यामध्ये सगळं सामान बसते बघा, ह्याच्यामध्ये सगळं सामान बसते.
हा
दीदीचे, माझे, चिवचे, आपलं दीदीचे, माझे, अंशूचे, मस्तपैकी.
बसल ना सगळ्या सगळ्याचे बसल.
हा तिघाचे, आमच्या तिघांचेच बसते ह्याच्यात.
आणि ह्याच्यामध्ये तुमचे आणि पप्पाचे,
<laughs> म्हणजे का बाप लेकाला वेगळी बॅग दिली आणि तुमची मायलेकीला वेगळी बॅग घेतली काय?
म्हणजे माझं मेकअपचं सामान, त्याचं सामान भरपूर सारं बसणार आहे. माझी साडी ती, माझ्या दोन तीन साड्या, तीन चार साड्या असते आणि चिवचे दोन तीन तीन चार ड्रेस असते.
हो पिल्लू, हिच्या ड्रेसनच बॅग भरणार आहे का नाही?
आणि अंशूचे पण इतके, तिचे तर लय मोठे, तिचा तर ड्रेस असा बघायसारखाच नाही, तिच्या ह्याला तर अर्धी बॅग जाते का काय का माहिती.
आहे ना, ही पण छान आहे यार. ही मला हीच उलट मस्त नाजूक वाटायली एकदम जबरदस्त. लहान आहे, लहान साईज मध्ये छान वाटायली. बॅक साईड बघू तिची.
आई मला आणि पिल्ल्याला.
तिथे ह्या साईडला पण कपडे ठेवला ना,
हा हा दोन्ही दोन्ही त्याच्यात ह्याच्यात असतील ना.
त्याच्यात पण आहेत. मस्त आहे,
मस्त वाटते ही उभी कर ना, ही पण तिन्ही सोबत उभ्या कर.
एक
तर मित्रांनो कशा बॅग वाटल्या तुम्हाला सांगा बरं, छान आहेत का नाही बॅगा? ती खोलून दाखवली नाही वाटतं आपण.
मस्त येतं तरी पण आहे ना. तीन हे बघा, आणि हे पण दाखवते तुम्हाला मी.
आणि मित्रांनो ह्या दोन्ही बॅगपेक्षा ही खूप ब्रँडेड बॅग आहे बरं का, पण घोळा असा झाला, ही थोडी छोटी असल्यामुळे अनुष्का बोलली ही परत करायची बॅग, त्यामुळे ही परत करणार आहे आम्ही बॅग.
कसं एका बॅग मध्ये सगळं बसणार नाही ना, छोटीशी बॅग आहे ना,
नाही ही एकदम ब्रँडेड बॅग, हिचे चाकं पण बघा किती व्यवस्थित एकदम भारी वाटते. आणि ह्याचं ह्याचे ह्याचे चाकं दाखवा ना, ते पण चांगले. ह्याचे चाकं एवढे व्यवस्थित नाही आहेत बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसलं असेल एकदम सिम्पल पद्धतीचे दोन चाक आहेत फक्त.
सिम्पल आहे. एक साईडनीच आहे, त्याला चारही ह्याला आहे, ह्याला एक साईडनीच आहे.
हा हा आणि हे बघा हे कशी चाकं वाटते एकदम भारी. ही बॅग एकदम प्रोफेशनल वाटते.
जाऊ दे ना, पण ह्याच्यामध्ये कसं माहितीये का, सगळं हे बसणार नाही ना, त्यामुळं.
नाही त्याच्यात बसणार नाही दिसत.
आणि ह्याला पण तसंच आहे, हे काय हे पण सेम तशी.
नाही ही पण सेम तशीच आहे ना मग आता. हे बघा हे एकदम सिम्पलच आहे ही पण. जाऊ द्या काय करा, आमच्या मॅडमला नाही आवडलं ब्रँडेड आणलेलं आम्ही, त्यांना वाटलं ते कॅन्सल करावा, आणि ह्या दोन ह्या घेऊन आलेत बघा आज.
कारण की आपल्याला मोठी लागणार आहे ना, लहान नाही लागणार आपल्याला, कारण की आपले भरपूर सारे कपडे आहेत, घरचंच लग्न असल्यामुळं आपण सामान पण भरपूर सारं घेऊन जाणार ना.
आणि एक मित्रांनो एक सांगायचंय, उद्या कशाचा कार्यक्रम आहे आपल्या इथं?
सवासणी सवासणी
हा सवासना जीव घालायचे उद्या. अरे अरे <laughs> ते हँडल मोठं आहे त्याचं.
म्हणून मी म्हणलं हे लहान दिसायले, मला वाटलं वरी अजून निघतेत का काय.
नाही निघत,
मस्त आहे.
निघा. हाय अशीच बॅग घ्यायची निघायचं, वापस बी यायचं नाही.
काय रिकामी ती भरली नाही अजून, त्याच्यात भरायचे सामान अजून, माझे ब्लाऊज वगैरे व्हायचे तर अजून सगळी तयारी व्हायची. तर चला आता बॅग इथं मस्त आहे, तर आमची खरेदी काही नाही चालूच आहे दररोजची दररोज.
चला कशा वाटल्या सांगा बॅग मित्रांनो, ह्या कमेंट करून सांगा.
मस्त आहे.
आणि ठेवा भरून आता एकात एक. चला आवरा, ही वापस करायची, ही नाही ठेवायची मग आता.
एवढ्याला काय करायच्यात आपल्याला तीन तीन आणि चार चार. आता हे कसं दोन घेतल्यामुळं थोडंसं हे केलं त्यांनी, मग त्यामुळं घेतले एक म्हणून जरा महाग लागले असते, त्यामुळे दोन घेतले असं केलं.
जाऊ दे, मस्त छान आहे तरी ते.
एक परवडत नव्हती घ्यायला, त्यासाठी दोन घेतल्या. जाऊ दे ना, आपल्याला कधी कधी होत जाईल, आपण एकाच सॅकमध्ये किती बी भरतो तो, असं आहे आपलं काम. मस्त
पिल्लू, ए पिल्लू काय मिळे?
लॉक पण आहे ना ह्याला, लॉक पण आहे ना.
हा हा.
ठीक आहे.
लॉक असेल ना त्याला, तिथंच लॉक आहे त्याचं. तेवढंच निघतंय ती हँड, तेवढंच हँडल त्याचं. ह्याला दोनच चाक आहेत रे, त्याला चार चाक आहेत. आता कुठं निघाली?
ट्राय करून
<laughs> ट्राय. <laughs>
तरी एवढी फास्ट चालत नाही. हे बघ ना, किती फास्ट चालते.
नाही, एकदम सॉफ्ट आहे ती रे, एकदम सॉफ्ट आहे.
हा किती फास्ट चालते आणि जराशी गाडगड चलते.
हा मग मी नाही, मी तुला बोलताना बोललो ना, अगोदरच सांगितलं मी. बेसन भाकर खाऊन आणि असलं पोट जाम झालंय ना माझं आता, लय भयानक जाम झालंय,
ते मला तर आवडलं होतं बेसन बघा, बेसन केलं बेसन का आवडलं काय माहिती, कुठून बघून आले काय माहिती.
फुल जेवण झालंय. <laughs> आज मित्रांनो संध्याकाळी खायचं जेवण म्हणजे असं हिनं बनवलंच नव्हतं काही बरं का अगोदर, कारण खूप लेट झाला होता. मग ती फायनली खिचडी बनवायचंच चालू होता हिचा प्लॅन. पण हिला म्हणलं मी आज बेसन आणि बाजरीची भाकरी बनव.
मला इतका उशीर झालता आणि इतका कंटाळा आलता ना, मग खिचडीच करणार होते. पण ह्यांना खायची होती बेसन भाकर. त्या दिवशीचं बेसन मस्त झालं होतं, हिरव्या मिरच्याचं कोथिंबीर वगैरे मस्त टाकलं होतं, तसं बेसन पाहिजे होतं. पण ह्यांना
मला बेसन भाकर खायची म्हणून तुला बेसन भाकर बनव म्हणलं.
मग केला ना तुमच्यासाठी दोन भाकरी केल्या आणि बेसन केलं. बेसन सगळ्यासाठीच केलं, त्या चपात्या वगैरे होत्या सकाळच्या, बेसन ह्यांच्यासाठीच केलं होतं. म्हणजे ह्यांच्यासाठी नाही, सगळ्यांसाठी.
तू इकडे कशामुळे निवांत येऊन बसली?
बसले रिलॅक्स आता, तर झोप बी लागाना म्हणलं थोड्या वेळ बसावं, कारण की दिवसभर आमची लय सतवलं तिने.
ते पोरगं तिकडे वळवळ करायले. मी बळच बळच चिवडीला आता अभ्यासाला बसवलंय. हा मग तिचा तोपर्यंत अभ्यास तरी घे ना मग बसल्या बसल्या. देऊ किती पाठवून तुझ्याकडं?
मगच केला तिने अभ्यास माझ्याकडनं अर्धा. आता करते करू द्या ना, लय कंटाळा आलाय,
हिथे येते बाहेर बसायला पिल्ल्या. बरं चला उठा जाऊ द्या.
झोप लागली आता मला. मी चालले आता झोपायला.
रात्रीचे वाजले मित्रांनो नऊ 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 वाजता सगळं सामसूम दिसतं बा आमच्याकडं. काहीच राहत नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. घरावले दगड झाले इकडे तिकडे झाले आपले बघ सगळे.
कशाने
बघ ना, एक तरी एका लाईन मध्ये दिसतंय कुठलं तरी. की मागची ही मागचेच बसलेले बरोबर लाईन मध्ये.
तिची काय शाळा आहे का? तुम्ही तुम्हीच गेलते ना वरी पत्रावरलं काम करायला, कोण चढत आहे पत्र?
त्या दिवशी पाऊस आलता म्हणून मी गेलतो. पत्र मित्रांनो गळत होते बरं का आमचं.
पत्र टाक, पत्र टाक,
हे पत्र नवीन टाकले बघ, वरून टाकून दिले फक्त, गळाले होते म्हणून खालनं फुटलेलं कुजलेलं पत्र आहे ती.
टाकणाराच मिस्त्री वारी आता.
जाऊ दे ना आता, धकलं ना आतापर्यंत त्याच्यावरच.
पुढं म्हणते वाकडे तिकडे. चला जाऊ दे आता, आणा पुढची, मी चालले घरामध्ये झोपायला.
हा, राहू दे खुर्ची तशीच बाहेर.
नाही नाही घेऊन या घरात, घरात घेऊन या.
तर चला मित्रांनो बाय.